न्याय मिळणार नाही, परंतु आम्हाला रस्त्यावर उतरून त्यासाठी न्याय मागायला लागेल.
तर सकारात्मक उत्तरं मिळाली का निवडणूक आयोगाकडनं या आरोकडनं?
खरं तर अरुण आरो जे आहेत त्यांनी पहिलंच कबूल केलं की माझ्याकडनं चुकी झाली. नियम, निवडणूक आयोगाचा नियम असा आहे की स्क्रुटनी चालू व्हायच्या आधी जमा झालेले फॉर्म हे डिस्प्ले करायचे असतात आणि मग त्याच्यावर स्क्रुटनी चालू होते, मग लोक ऑब्जेक्शन घेतात. मुळात मॅडम सगळ्यात पहिल्या तिथेच चुकल्या, जे अकरा वाजता स्क्रुटनीच्या आधी जे फॉर्म लावायचे होते ते त्यांनी साडेतीन वाजता लावले. याचा अर्थ पहिल्या नियमाचं त्यांनी पालन केलं नाही आणि म्हणून या सगळ्या वाद सुरू झाल्या. त्यांचं असं मत आहे आम्ही ॲफिडेव्हिट त्यांनी नंतर मला आणून दिला पण तो आम्ही लावायला विसरलो. एवढी मोठी अधिकारी असं कसं म्हणू शकतो की आम्ही लावायला विसरलो? आणि त्यातूनच हा सगळा वाद सुरू झाला. आमचं म्हणणं आहे की संध्याकाळी साडेचार वाजता हा ज्यावेळेला वाद सुरू झाला त्याच्यानंतर मॅडमची मुलगी आतमध्ये आली आणि ती एक फाईल घेऊन आली. अशी एका लेडीजनी तक्रार केली, ती मागे उभी आहे. त्या फाईलमध्ये आम्ही विचारलं काय होतं, तर त्या म्हणाल्या नाही मला माझं डिप्रेशनच्या औषधांची फाईल होती, तर ती औषधं आणायची होती म्हणून ती फाईल आणली होती. मी म्हणलं मॅडम ते व्हॉट्सअपवर का मागितलं मागवलं नाही तुम्ही, दोन मिनिटात आलं असतं. तर त्यावेळेला मॅडम गप्प झाल्या. याचा अर्थ याच्यात कुठेतरी खूप मोठा घोळ आहे. सीसीटीव्ही फुटेज हे जोपर्यंत चेक होत नाही तोपर्यंत आज सकाळी काय घडलं हे कोणालाही कळणार नाही. खरं तर आमचं मत आहे हे तिन्ही उमेदवार बाद झाले पाहिजेत, कारण चुकीच्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. आमचा एक उमेदवार आहे, त्याला एकच दाखला द्यायचा होता आणि तो दाखला द्यायला तो त्याची बायको बरोबर साडेदहाला इथे आली, पण ज्यावेळेला ती साडेदहाला आतमध्ये आली त्यावेळेला सगळी लोक नाश्ता करत होती, पण ती पण बिचारी तिथे बसली. आणि अकरा पाचला ज्यावेळेला सगळी लोक टेबलवर जाऊन बसली तेव्हा ती गेली आणि तिने दिलं. त्यावेळेला ती म्हणते नाही अकरा पाचला आलात. अहो पण ती महिला त्या हॉलमध्ये साडेदहालाच आली ना. जर एखादी महिला साडेदहाला हॉलमध्ये आले तर तिचा फॉर्म ग्राह्य केला पाहिजे. आणि छोट्या छोट्या कारणांमुळे या लोकांनी अनेक लोकांचे फॉर्म उडवले आणि या लोकांना एवढे निरंक लिहिणं गरजेचं आहे, नाहीतर तात्काळ तो फॉर्म बाद होतो आणि यांच्यावर कुठलीच कारवाई नाही. याचा अर्थ जाणून बुजून आरो नेमले गेले. तुम्हाला आठवतंय का आम्ही एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चात आमची एकच मागणी होती की निवडणूक जो अधिकारी आहे तो अतिशय महत्वाचा आहे, भ्रष्ट अधिकाऱ्यांना देऊ नका. आणि त्याचा परिणाम आम्ही आज भोगतोय. हे असे भ्रष्ट अधिकारी, अनधिकृत बांधकामांना संरक्षण देणारे अधिकारी ज्यावेळेला निवडणूक प्रमुख होतात ना त्यावेळेला मग ते त्यांच्या नगरसेवकांचे, त्यांच्या मंत्र्यांचे आदेश पाळतात. आणि हे जी तरुण पोरं आहेत ना जे आता फॉर्म भरतात त्यांचं करिअर पाच पाच वर्षासाठी बाद करतात. याच्या एवढं याच्यापेक्षा मोठं राजकारण काही नसू शकतं. आजची घडलेली घटना ही चुकीची आहे आणि याच्या बाबतीत सौरव राव यांना आम्हाला उत्तर द्यावं लागेल.
पुढचं पाऊल काय असेल? उद्याचं काय उत्तर असेल? उद्या
आम्ही उद्या उद्या आदरणीय राजन विचारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना भेटू. आज सकाळचे सर्व सीसीटीव्ही फुटेज हे चेक करावेत आणि ज्या मॅडमनी चूक केली अकरा वाजताच्या आधी जे काही फॉर्म डिस्प्ले करायचे होते ते कायद्याने लावले नाहीत म्हणून त्यांच्यावर F R F I R दाखल व्हावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे करणार आहोत.
निवडणूक प्रक्रियेच्या विरुद्ध आपण आमरण उपोषणाचा हत्यार उद्या उद्याचं काय?
उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत, आयुक्तांना भेटणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढचा जो काही निर्णय आहे तो कळवू तुम्हाला.
हळूहळू.
आपण बघतोय की ठाण्यातील वागळे इस्टेट येथील I T I निवडणूक कार्यालयाच्या बाहेर शिवसेना उबाठा गटाचे नेते राजन विचारे असतील, तसेच मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव असतील यांच्या माध्यमातून आज जे आहे उमेदवारी अर्ज जो आहे तो आक्षेप जो घेण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे शिवसेना उबाठा गटाचे नेते असतील, तसेच उबाठाचे केदार दिघे साहेब असतील, तसेच मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव असतील, तसेच काही वेळापूर्वी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी निषेध जो आहे तो करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळाला.
महाविकास आघाडीचे हे सर्वच नेते जे आहेत ते आता वाघे स्टेटमध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ही संपूर्ण लाईव्ह दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ठाण्यातील वागळे इस्टेट येथील I T I कार्यालयाच्या बाहेर आपण पाहत आहोत.
Shiv Sena Uddhav बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे असतील, मनसेचे नेते अविनाश जाधव, तसेच राष्ट्रवादीचे नेते आहेत, आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जे आहे शिंदे गटाचे जे काही नगरसेवक आहेत त्यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे आणि उद्या याबाबत सविस्तर चर्चा जी आहे ती निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत सौरव राव यांच्याशी बोलणार आहे आणि उद्या जर बघितलं तर उपोषणाचा देखील हत्यार जे आहे ह्या सर्वच नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळते.
आपण पाहतो की शिवसेना उबाठा गटाचे नेते माजी खासदार राजन विचारे असतील, तसेच मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव असतील, तसेच उबाठा गटाचे नेते केदार दिघे असतील यांच्या माध्यमातून आज ठाण्यातील वागळे इस्टेट येथील I T I निवडणूक कार्यालयाच्या बाहेर ह्या संपूर्ण आजच्या प्रकाराबद्दल निषेध करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण शिवसेना उबाठा गटाचे तसेच मनसेचे कार्यकर्ते असतील, हे जे कार्यकर्ते असतील तसेच संपूर्ण मनसे आणि शिवसेना उबाठा गटाचे नेते या ठिकाणी दाखल झालेले आहे.
I T I येथील जे काही आर ओ मॅडम आहेत त्यांच्या विरोधात आता महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते आता आपल्याला पाहायला मिळत आहेत.
संपूर्ण आजचा जो प्रकार घडला त्याबद्दल निषेध जे आहे त्यांनी व्यक्त केलेला आहे.
खरं जर आपण बघितलं तर एकता भोईर ज्या काही आहेत उमेदवार शिवसेना शिंदे गटाच्या, त्यांच्या विरोधात एक आक्षेप जो आहे तो या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या ठिकाणी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
खरं पाहिलं तर आज ठाण्यातील वागळे इस्टेट येथील I T I निवडणूक कार्यालयाबाहेर संपूर्ण शिवसेना उबाठा गटाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, तसेच मनसेचे नेते व कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून संपूर्ण आजच्या उमेदवारी अर्ज रद्द झाल्याच्या नंतरचा संपूर्ण घडामोडी आपण ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहतोय. आत्ताच काही वेळापूर्वी जे आहे वागळे इस्टेट येथील I T I निवडणूक कार्यालयाच्या बाहेर शिवसेना उबाठा गटाचे नेते राजन विचारे असतील, तसेच मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव असतील, तसेच उबाठा गटाचे नेते केदार दिघे असतील यांच्या माध्यमातून संपूर्ण आजच्या प्रकाराचा निषेध या ठिकाणी करताना आपण पाहतोय की ठाणे लाईव्हचे अपडेट घेऊन आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.